नमस्कार मित्रमैत्रिणींनो, हिंदीमधून बरेच लोक या विषयावर बोलतात, केंद्रात काय घटना घडतात. मराठीमध्ये जरा कमी बोललं जातं या विषयावर. मागे एकदा राम रामनाथ कोविंदांवर एकदा नव्हे तर मी दोनदा व्हिडिओ केला होता. त्यांचा अनेक ठिकाणी अपमान झाला आणि मी त्यांना एक अपील केलं होतं की हे कधीपर्यंत तुम्ही सहन करणार, त्या पदावर कशासाठी तुम्ही बसलेले आहात, अपमान सहन करण्यासाठी, इग्नोर होण्यासाठी, की अजून काही पर्पज आहे तुमचा? काही पर्पज असेल तर तुम्ही थांबणं ठीक आहे, पण जर असं इन्सल्ट होत असेल तुम्ही एक दलित आहात म्हणून, तर it is not right. म्हणजे लोकांचं मोरल डाऊन होईल त्याच्याने. तर आता हे धनखड म्हणून उपराष्ट्रपती आहेत, तर ही व्यक्ती हे भाजपाचे नेते आहेत. यांना पश्चिम बंगालमध्ये मोदींनी पाठवलेलं होतं तिथल्या ज्या मुख्यमंत्री आहेत त्यांना त्रास द्यायसाठी, आणि ते तिथे असे इतके उद्धटसारखे बोलायचे, त्या ममता दिदींना त्रास द्यायचे ते, म्हणजे त्यांच्या विरोधामध्ये खरं राज्यपालाने वक्तव्य केले नाही पाहिजेत, परंतु हे त्याच्या मर्यादा, संविधानिक मर्यादा ओलांडून ते तिथे मुख्यमंत्र्यासारखे बिहेव करायला बघायचे, आदेश ऐकाय ऐकायचे नाहीत, म्हणजे ते जे इम्प्लिमेंट करावे लागतात त्यांच्या सहीने ते करायचे नाहीत वेळेत, आणि ऑब्स्ट्रक्ट करायचे मुख्यमंत्र्याला. आणि मुख्यमंत्री हा इन्चार्ज असतो, पण हे मोदी आणि शहांच्या राज्यामध्ये ते स्वतःच मुख्यमंत्री असल्यासारखे बिहेव करत होते तिथे. तर तिथे ते गाजले, मग त्यांना उपराष्ट्रपती म्हणून इकडे आणलं. आणि आता त्यांनी रिसेंटली ज्या काय घडामोडी झालेल्या आहेत त्याच्यामध्ये ते क्लिअरली त्यांचा दुजाभाव दिसतो. म्हणजे विपक्षातले जे सांसद असतात, खासदार, त्यांना ट्रीटमेंट वेगळी असते आणि त्यांचे भाजपचे जे सांसद असतात त्यांना वेगळे असते. भाजपचे सांसद कोणाला कटुए म्हटले, मुस्लिम असल्यावरून शिव्या दिल्या किंवा त्यांनी काहीही केलं. आता ज्या भाजपच्या सांसदच्या शिफारशीवरून मुलांना पास मिळाला आणि त्या मुलांनी संसदेवर हल्ला केला, तो सांसद अजून निलंबित झालेला नाही. आणि जे त्या प्रश्न विचारतायत त्याच्याबद्दल त्या सगळ्या विरोधकांना निलंबित करण्यात आलेलं आहे. आणि मग त्याच्यावर प्रश्न विचारला, एका सांसदने बाहेर मिमिक्री केली, ती मिमिक्री करण्याचं समर्थन नाही, परंतु बाहेर संसदेच्या बाहेर जर कोणी मिमिक्री केली तर ही काय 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 विशेष आहे त्याच्यामध्ये? एवढे मोठे लोक आहेत, तर अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष असेल किंवा ब्रिटनचे किंवा युरोपातले मोठे मोठे जे पदं आहेत यांची मिमिक्री केली जाते, टी व्हीवर जाहीररित्या मिमिक्री केली जाते, रस्त्यावर केली जाते, विरोधक करतात, तर ते लक्षसुद्धा देत नाहीत त्याच्याकडे. पूर्वी देखील मिमिक्री झालेली आहे लोकांची. लालू प्रसाद यादव यांची टी व्हीवर त्यांच्यासमोर मिमिक्री व्हायची आणि त्यांच्यावर जोक केले जायचे आणि ते हसायचे. तर या याच्यात असा मोठा काही मुद्दा नाही आहे, ही मिमिक्री आणि बाहेर झालेली आहे. तर या मिमिक्रीचं कारण क त्यांनी केलं आहे आणि मग या मिमिक्रीला त्यांनी जोडलं आहे की हे मी शेतकरी बॅकग्राऊंडचा असल्यामुळे हा शेतकऱ्यांचा अपमान आहे, मी जाट असल्यामुळे हा माझ्या जाट समुदायाचा अपमान आहे.
तर हे मोदींना त्या मोदींनी त्यांना फोन केला आणि त्याच्यानंतर मग त्यांनी हे सगळं काढलेलं आहे. आता हे म्हणजे खरं म्हणजे हे अत्यंत इरॅशनल यांचं स्टेटमेंट आहे. उपराष्ट्रपती पदावर बसलेल्या व्यक्तीने अशा प्रकारचे बालिश एवढे इरॅशनल स्टेटमेंट करणं म्हणजे भारताच्या इतिहासामध्ये एवढा बालिशपणा कुठल्याही उपराष्ट्रपतीकडून झालेला नसावा असं माझं मत आहे. मी उपराष्ट्रपती पदाची आणि राष्ट्रपती पदाच्या खुर्च्यांची त्या पदाचा मान ठेवून हे बोलतो आहे की त्या खुर्चीमध्ये जर धनखड साहेब बसलेत तर त्यांनी त्या पदाचा एक मान ठेवला पाहिजे, त्याचा आदर केला पाहिजे, त्याची गरिमा राखली पाहिजे. परंतु धनखड साहेबांनी हे इतकं एकतर्फी आणि इतक्या पद्धत बालिश पद्धतीने हे सगळं हँडल केलेलं आहे की त्यांची ही जी मोदी भक्ती आपण ज्याला म्हणतो, जे सोशल मीडियावर, व्हॉट्सअपच्या ग्रुप्समध्ये, फेसबुकवर जसे आपल्याला बालिश अर्धवट ज्ञान असलेले मुलं अंधभक्त दिसतात, त्या प्रकारची अंधभक्ती ही या राजकीय नेत्या आणि हे जे संसदीय पदं जे आहेत याच्यावर बसलेल्या लोकांकडून जर आपल्याला दिसत असेल तर हे चांगल्या लोकशाहीचं लक्षण नाही. ह्या लोकांकडनं आपण काय शिकणार, इतिहास यांच्याबद्दल काय सांगणार की हे मोदींचे ब्लाइंड फॉलोअर होते. मोदी सांगायचे त्या पद्धतीने बेछूटपणे मी हा जाटांवर अन्याय आहे, जाटांवर टार्गेट केलं आहे, शेतकऱ्यांवर टार्गेट केलं आहे असं. आणि मग जेव्हा ॲक्च्युअल जाट शेतकरी तिथे मरत होते दिल्ली दिल्लीच्या बॉर्डरवर, त्यांच्यावर प पाण्याचे फवारे हिवाळ्याचे थंडीचे फे फे फेकले जात होते, लाठी हल्ला केला जात होता जाटांवर, ते मरत होते तिथे. त्यावेळेला ह्यांचा जाट समुदायाबद्दलची जी सहना सहानुभूती आहे ती कुठे गेली होती या धनखड साहेबांची? जाट समाजातून आलेल्या ज्या पैलवान आहेत कुस्तीगीर, ह्या जेव्हा उपोषणाला बसल्या, आंदोलनाला बसल्या, त्यांच्यावर लाठीचार्ज झाला, त्यांना त्यांच्यावर अत्याचार केले केले गेले, त्यांच्या त्यांना न्याय मिळाला नाही आणि त्यांना टार्गेट केलं गेलं भाजपच्या लोकांकडनं की हे चुकीच्या पद्धतीने असं करतायत आणि यांना असं पाहिजे आणि तसं पाहिजे, यांचा स्वार्थ आहे. आणि त्यांची तक्रार काय होती तर या ब्रिजभूषण सिंग हा भाजपचा जो नेता आहे याने आमच्यावर अत्याचार केलेले आहेत, याने आमचं लैंगिक शोषण केलेलं आहे, काही मुलींचा बलात्कार केलेला आहे, असे अत्यंत घोर असे अपमान या जाट समाजात समाजातल्या मुली करत होत्या. आणि त्यावेळेला या धनखडांचं तोंड बंद. आणि स्वतःवर जेव्हा मिमिक्री केली तेव्हा मोदींच्या सांगण्यावरून लगेच जाट आले, शेतकरी आले. काय बालिशपणा आहे हा. म्हणजे विचार करायला पाहिजे की एवढा तरी विवेक त्या खुर्चीमध्ये बसलेल्या व्यक्तीने पाळला पाहिजे. एवढं तरी इम्पार्शालिटी, एवढं तरी मोरॅलिटी, एथिक्स त्या खुर्चीत बसलेल्या व्यक्तीने पाळली पाहिजे. आणि हे कोण सांगताय? मोदीजींचे फॉलोअर भक्त असलेले हे धनखड साहेब. मोदीजी काय आहेत?
मोदींनी कोणत्या कोणत्या समाजाला टार्गेट केलेलं आहे, कोणाकोणाला? हे महिलांना नियमित टार्गेट करतात मोदीजी. सो सौ करोड की पचास करोड की गर्लफ्रेंड, काँग्रेस की विधवा, शूर्पणखा, अखिल महिला समाजाचा अपमान केलेला आहे मोदींनी. मुसलमानांना तर किती जाहीररित्या टार्गेट केलेलं आहे मोदींनी. कधी कुठे स्म स्मशानवरून बोलतात तर कधी कपड्यांवरून बोलतात जाहीर. मग त्यांनी त्या समाजांना इतकं ओपन टार्गेट केलेलं असून देखील तुम्ही त्यांना विरोध नाही केला. एवढी जर तुमची विवेकबुद्धी, एवढे तुमचं रिॲक्शन नेचर आहे, तर मग तुम्ही त्यावेळेला बोलायला पाहिजे होतं. तर आणि संसदेमध्ये काय काय चाललेलं आहे, कोणी कटुवा म्हणतो सांसद, हे टार्गेट नाही केलं त्याच्या समाजाला. बोललं दिलं बोलू दिलं जात नाही आहे, त्यांना निलंबित केलं जात आहे, हे टार्गेट नाही करत आहेत तुम्ही आणि तुम्ही याचा भाग आहात धनखड साहेब. उपराष्ट्रपती या पदावर बसलेले आहात आणि हे सगळं एवढं अनएथिकल, इल्लिगल, गैरसंवैधानिक सुरू आहे, टॉर्चर सुरू आहे आणि कोणासाठी सुरू आहे तर मोदींसाठी. आणि मोदी कोणासाठी करतायत तर अदानी आणि अंबानीसाठी करतायत. म्हणजे तुम्ही झालेत गुलाम, बसलेत त्या खुर्चीमध्ये, त्या पदाचा तुम्हाला कुठलाही हे नाही, गरिमा तुम्ही त्याला ठेवत नाही, तुम्हाला भान नाही. जसं मोदींना नाही तसं तुम्हालाही त्या पदाचं भान राहिलेलं दिसत नाही आणि तुम्ही फक्त घेतलेले आदेश आपले पाळतात आणि त्या पद्धतीने विचार न करता ते इम्प्लिमेंट करतात, असं झालेलं आहे. अत्यंत दुर् दुर्दैवी गोष्ट आहे ही. राज्यपाल, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, वेगवेगळ्या पदांवर बसलेले E D, C B I, income tax या सगळ्या अधिकाऱ्यांच्या जे बॉसेस आहेत, हे हे सगळे लोक असे गैरसंविधानिक, बेजबाबदार, अनएथिकल, अनफेअर, एकतर्फी असे वागतायत. हे देशासाठी चांगलं नाही. इतिहासामध्ये या सगळ्या लोकांचं नाव नकारात्मक पद्धतीने लिहिलं जाणार आहे, याची या लोकांनी जाणीव ठेवावी. जय हिंद मित्रमैत्रिणींनो.